आज आपण रथसप्तमीचे जे काही व्रत आहे त्याची पूजा कशी मांडायची हे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आज आपण रथसप्तमीची पूजा मांडणार आहोत, त्यासाठी एक पाट घ्यायचा आहे. रथसप्तमीची पूजा ही कुठे मांडायची हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. एकतर तुम्ही अंगणात तुळशीजवळ मांडू शकता, परंतु आता गावा ठिकाणी अंगण असतं, तुळस असते, परंतु जर तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर अंगण नसतं किंवा मग त्यावेळेस मग तुम्ही गॅलरीत वगैरे पूजा मांडलीत तरी चालेल. इंटेन्शन एकच असतं की आपल्याला आपण जी काही पूजा मांडणार आहोत त्याच्यावरती सूर्यकिरण पडले पाहिजे, म्हणजे सूर्यदेवाचा सूर्यदेवांनी ती पूजा पाहिली पाहिजे. आणि जर तुम्हाला नाहीच जमलं तर तुमच्या देवघरापुढे ही पूजा मांडायची आहे. फक्त पूजा मांडताना तिची जी दिशा आहे ती पूर्वेकडे करायची आहे, कारण सूर्य उगवतो ती दिशा पूर्वेकडची असते, त्यामुळे पूर्व दिशेला तोंड करून ही पूजा मांडायची आहे. पूजा डायरेक्टली खाली मांडायची नाही, असं एक पाट घ्यायचा आहे आणि पाटावरती एक लाल रंगाचं वस्त्र घालून घ्यायचंय. असा एक पाट किंवा चौरंग ठेवून घेतल्यानंतर त्याच्यावरती एक वस्त्र घालून घ्यायचंय. हे देवाचं वस्त्र आहे त्यामुळे लाल रंगाचंच आहे, परंतु जर तुमच्याकडे वस्त्र नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीसचा पण वापर करू शकता. परंतु हा जर रंग आहे तो घेताना उष्ण कलर घ्यायचे, म्हणजेच लाल कलर असेल, पिवळा कलर असेल किंवा मग नारंगी कलर असेल, जे उष्ण रंग दिसतात ते घ्यायचे आहेत. हिरवा किंवा निळा असे जे थंड कलर आहेत ते घ्यायचे नाहीये, कारण आपण सूर्यदेवाची पूजा करतोय, त्यामुळे लाल, पिवळा, नारंगी याच हिशोबाने आपल्याला का वस्त्राचा जो रंग आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर ना ह्या पाटावरती आपण तांदूळाची रास घालून घेणार आहोत आणि ह्या राशीपासून आपल्याला सूर्याची प्रतिका प्रतिकात्मक अशी आकृती बनवून घ्यायची किंवा ज्याला प्रतिकृती म्हणतो ती करून घ्यायची. त्यासाठी असे धान्य घालायचे, कुठलंही धान्य घेतलं तरी चालेल जे तुमच्या घरात प्रामुख्याने खाल्लं जातं, परंतु तांदूळ तांदूळ घेतल्याने काय होतं, जे काही सूर्य आपण जे मांडणार आहोत पूजा ते तांदूळ आहेत ते एक जागी राहतात, तसे बाजरी ज्वारी जे असतात ते पांगले जातात फार पटकन, त्यामुळे असे तांदूळाची रास घालून घ्यायची आणि त्याला आता सूर्याचा आपल्याला प्रतिकात्मक आकार द्यायचा आहे. रथसप्तमी ही माघ महिन्यातल्या सातव्या तिथीला येते, म्हणजेच माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हटले जाते. आणि का म्हटले जाते तर या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झालेला असतो. आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणून सूर्यदेवांना ओळखले जाते आणि याच दिवशी त्यांचा जन्म झालाय, त्यामुळे रथसप्तमी ही संपूर्ण भारतभरात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते, कारण सूर्यापासून संपूर्ण जगाला उष्णता आणि ऊर्जा मिळण्याचं काम करत असते किंवा जो ऊर्जेचा स्रोत आहे तो सूर्यदेव सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच आपण रथसप्तमी सेलिब्रेट करत असतो. आता आपण सूर्याची किरण काढून घेणार आहोत.
ही जी आपण प्रतिकात्मक सूर्याची आकृती करतोय तयार, ही रांगोळीने सुद्धा काढली जाते, परंतु रांगोळीने काढल्यानंतर न ती जी काही आपल्याला बनवायची आकृती आहे ती फक्त तेवढीच राहते, त्यानंतर ते पुसली जाते. त्यामुळे आपण जर का अशा पद्धतीने तांदूळाची रास घालून बनवली तर हे तांदूळ आपण जेवणामध्ये उपयोग करू शकतो, म्हणजे ते वायाला जात नाहीत. रथसप्तमीचे विशेष असे महत्त्व आहे, कारण सूर्यदेवांचं जे वाहन होतं त्या वाहनाला सात घोडे लावलेले होते किंवा सात घोडे आपण पाहिलं असेल सूर्यदेवांचं जर कुठे फोटो वगैरे असेल तर त्याच्यामध्ये सात घोड्यांचं जे काही वाहन आहे ते असतं. आणि ते सात घोडे म्हणजेच सात सूर असतील किंवा सप्त न सात समुद्र असतील, सात स्वर असतील, सात रंग असतील, जे काही शुभ अंक असतो सात या हिशोबाने असतो. त्यामुळे रथसप्तमी ही यासाठी प्रचंड अशी महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने आपली जी काही सूर्याची आकृती आहे ती तर बनवून झाली आहे, परंतु आता सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपतीचे पूजन करणार आहोत, कारण कुठलीही पूजा ही गणेश पूजनाशिवाय सुरूच होत नाही. त्यामुळे एक सुपारी घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपतीची मूर्ती असेल तर मूर्ती घेतली तरी चालेल, परंतु खूपदा आपण पूजेसाठी सुपारी पूजतो गणपती म्हणून, त्यामुळे गणपतीची जी मूर्ती आहे ते सुपारी आहे ती आपण पूजून घेणार आहोत. त्यानंतर ना आपलं जे पाणी आहे त्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे आधी. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. त्यानंतर ना पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. त्यानंतर ना पुन्हा एकदा आपलं जे साधं पाणी आहे त्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. आणि त्यानंतर ना आपले जे गणपती बाप्पा आहे यांना आसन द्यायचे आणि गणपती बाप्पांची हळदी कुंकू अक्षता लावून पूजा करून घ्यायची. जर तुमच्याकडे विड्याची जोड पाने असतील किंवा आंब्याची पानं असतील तर त्याच्यावर ठेवा, नसेल तर असं तांदूळाच्या रास मांडायची आणि त्याच्यावरती गणपती बाप्पांचं जे काही स्थापना आहे ती करायची आणि हळदी कुंकू अक्षता वाहून एक फूल वाहून पूजा करून घ्यायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जे कुठलं फूल तुमच्याकडे अवेलेबल असेल ते द्यायचं आहे, परंतु जर जास्वंदीचं फूल असेल तर गणपती बाप्पांना ते जास्त प्रिय असतं, ते असेल तर ठीक, नसेल तर जे कुठलं असेल ते वाहून घ्यायचं आणि पूजा करून प्रार्थना करायची आहे की जी काही पूजा होणार आहे ती निर्विघ्न पार पडू दे म्हणून.
गणपती पूजन झाल्यानंतर ना सगळ्यात पहिलं तर आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दीप प्रज्वलन करण्यासाठी दिव्याखाली थोड्या अक्षता टाकायच्या आहेत आणि त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याची आणि ज्योतीची दोघींची पूजा करून घ्यायची. दिव्याला आणि ज्योतीला सुद्धा हळद कुंकू आणि अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आणि एक फूल व्हायचे. आणि दिव्याची जी प्रार्थना आहे, दिव्या दिव्या दीपक करका आणि कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार, ही प्रार्थना म्हणायची आहे. कारण ही प्रार्थना म्हणून जोपर्यंत आपण शरण जात नाही ज्योतीला तोपर्यंत ज्योती ही पेट घेत नाही. अशा पद्धतीने दीप प्रज्वलन आणि गणेश पूजन झाले, जे आपण प्रत्येक पूजेसाठी करतच असतो, तेच आपल्याला रथसप्तमीच्या पूजेसाठी पण करायचं आहे. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपण सूर्याची जी काही आकृती बनवून घेतली आहे तांदूळाच्या राशीने, त्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्याला सुद्धा हळद कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायचे आहेत आणि फुल वाहून त्याची सुद्धा पूजा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण सूर्यदेवांची पूजा करत असतो, जर तुमच्याकडे सूर्यदेवांचा फोटो अवेलेबल असेल तर ठीक, नसेल तरी काही हरकत नाही, परंतु सूर्यदेवांच्या फोटो पुढे जे सात घोडे असतात त्यांनाही खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे ते जे काही आहे, जर फोटो असेल तर त्या सात घोड्यांची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना आपण जे काही संक्रांतीच्या वेळेस ओसा करत असतो, ते सामान वापरत असतो, त्यातलं जिथलं जे जे सामान तुमच्याकडे अवेलेबल असेल ते सगळं ह्या पूजेसाठी ठेवून घ्यायचंय किंवा मांडायचंय. इथे गाजराचे तुकडे आहेत, ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत, त्यानंतर ना ह्या वालाच्या शेंगा आहेत, त्यानंतर ना ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत. जे जे आपण ओशासाठी वापरतो किंवा संक्रांतीच्या पूजेसाठी वापरतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे ह्या पूजेसाठी लागतात. आणि त्यातली एखादी गोष्ट नसेल तरी चालेल, असं काही नाही का ह्याच गोष्टी सगळ्या आल्या पाहिजे, एखादी अर्धी राहिली तरी चालेल, परंतु जर असतील तर त्या आठवणीने टाकायच्या आहेत. त्यानंतर ना हे ओले हरभरे ज्याला घाटे म्हटले जातात आणि ह्या ओल्या शेंगा आहेत भुईमुगाच्या. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळ हा सण आहे, तो तीळ आणि गुळ आणि गुळाचा जो मेन सोर्स असतो तो म्हणजे ऊस, त्यामुळे हे ऊसाचे छोटे छोटे जे तुकडे किंवा ज्याला ऊसाचं खांड म्हटलं जातं ते सुद्धा या पूजेसाठी मांडायचे. अशा पद्धतीने आता ही तर झाले आपले भाजीपाला आणि यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे तीळ, त्यामुळे थोडेसे तीळ घालून घ्यायचेत आणि ही जी काही प्लेट आहे ती अशीच अशी पूजेसाठी मांडायची आहे.
त्याचप्रमाणे मग अशी या ओवसामध्ये हे जे आपण गव्हाची ओंबी म्हणतो ती ठेवायची राहिली होती, ती होती म्हणून टाकायची. नसेल तुमच्याकडे गव्हाची ओंबी तर डायरेक्ट गहू असतात आपले रोजचे खाण्याचे, ते टाकले तरी चालतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळ. जर तिळगुळ नसेल तर आपलं साधं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असतो, त्या गुळावरतीच तुम्हाला थोडेसे तिळगुळ घालून घ्यायचे आणि हा जो काही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो इथे मांडून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण ही सूर्याची आकृती काढून घेतली. त्याच्यानंतर ना दीप प्रज्वलन केलं, गणेश पूजन केलं, ओसाचं जे सामान होतं ते ठेवलं. सगळ्यात महत्त्वाचा जो नैवेद्य असतो तो म्हणजे निरस्या दुधाचा. जर तुमच्या घरात जे कुठलं दूध येतं त्यात पाणी न घालता ते बाजूला काढून ठेवायचं किंवा तापवायचं नाहीये. असं निरसं दूध आहे ते त्याला मान असतो, कारण ही अग्निदेवतेची म्हणजे सूर्यदेवतेची पूजा आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा अंश नसेल नसलाच पाहिजे. ह्या हिशोबाने आपण हे जे दूध आहे ते निरसं वापरायचं आहे. त्यानंतर ना एक कुठलंही फळ घ्यायचंय आणि ते फळ सुद्धा इथे ठेवून घ्यायचंय पूजेचा प्रसाद म्हणून. त्यानंतर ना पूजा मांडून झाल्यानंतर ना आपलं जे पूजेचं वातावरण आहे ते अजून आणखीन प्रसाद प्रसन्न व आल्हाददायक करण्यासाठी आपण धूप किंवा अगरबत्ती आहे ती ओवाळून घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं तर गणपती बाप्पा, त्यानंतर ना सूर्यनारायण आणि आपली जी काही ज्योत आहे तिला, आणि त्यानंतर ना त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी रथसप्तमीची पूजा आहे ही पहाटेच्या वेळी केली जाते आणि रथसप्तमीची पूजा मांडण्याचा एक पंच पंचांगामध्ये टायमिंग दिलेला असतो. ह्या वर्षीचा जो टायमिंग आहे तो पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून तर सात वाजून नऊ मिनिटांपर्यंतचा आहे. त्यामुळे तुम्हाला ही जी पूजा आहे ती पहाटे उठून मांडायची आहे. आणि रथसप्तमीचे जे उपवास आहे ते माघशुद्ध प्रतिपदेपासनं माघशुद्ध सप्तमीपर्यंत, म्हणजेच माघ महिना चालू झाल्यानंतर ना पहिल्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत करायचे असतात. आणि ते उपवास असतात ते सकाळी सूर्योदयापासून चालू होतात, ते संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावरती संपले जातात किंवा उपवास सोडायचे असतात. त्यामुळे हे जे उपवास आहेत ते तुम्ही फळं खाऊन करा किंवा तुम्ही जर उपवासाचे पदार्थ खात असाल तर करा, किंवा निर्जळी केले, काही काही लोक निर्जळी करतात, तर तुमच्या हिशोबाने जसे तुम्हाला जमतील तसे, पण हे रथसप्तमीचे उपवास केलेले चांगले असतात, कारण यामुळे आपल्या घरात सुख समाधान समृद्धी येत असते अशी भावना आहे. त्यानंतर ना ही जी पूजा आहे ही जी आपण पौष महिन्यातील रविवारी करायची पूजा आहे सेम त्यासारखी मांडतो, कारण ही सूर्यदेवाची उपासना आहे, त्यामुळे ती पूजा आणि ही पूजा एकच आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. पण आणि त्यावेळेस ज्या जसं आपण आदित्य रानूबाईची कथा वाचतो ती कथा वाचली तरी चालते या रथसप्तमीच्या दिवशी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे असते. आता अर्घ्य कसे द्यायचे ते सांगते.
सगळ्यात पहिलं तर एक असा स्वच्छ घासलेला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल तर पितळेचा, स्टीलचा कुठलाही घेतलात तरी चालेल, परंतु तांब्याच्या तांब्याला विशेष असं महत्त्व असतं. आणि या ता-, तांब्याच्या तांब्याला हळदी कुंकवाची पाच पाच बोटं किंवा जे आपण पाच नाम म्हणतो ते ओढून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिलं तर हळदीचे पाच नाम ओढून घेऊ. पाच ओढा, सात ओढा, तुमच्या हिशोबाने जेवढे तुम्हाला जमतील तेवढे अशा पद्धतीने इकडून सुद्धा ओढून घ्यायचे. आणि नाम ओढताना कायम खालून वरपर्यंत ओढायचे असतात. त्यानंतर ना कुंकवाचं बोट घ्यायचं आहे आणि कुंकवाचे नाम ओढून घ्यायचे. आपल्याला माहीतच असेल की मकर संक्रांतीपासून चालू झालेले जे का हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतील किंवा तिळवा प्रोग्राम असेल किंवा लहान मुलांचा बोरस्नान असेल, हे रथसप्तमीपर्यंत करण्या, अ, केले जातात किंवा रथसप्तमीपर्यंत करण्याची मुभा असते. कारण, अ, जे काही सूर्यकिरण येणारे असतात, आपल्याला माहीतच असेल की आपल्या शरीराला व्हिटॅमिन डी ची सुद्धा खूप जास्त गरज असते आणि ते जर मिळालं नाही तर आपल्याला, अ, त्याच्या व्हिटॅमिन डी ची कमतरता भासली तर खूप साऱ्या आजारांना तोंड द्यावं लागतं आणि म्हणूनच सूर्याचं कोवळं ऊन आहे ते आपल्याला घ्यावं लागतं प्रत्येकाला. आणि याचसाठी, अ, रथसप्तमीपर्यंत म्हणजेच, अ, सं-, अ, सर, जसं आपण भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी किंवा, अ, माघशुद्ध प्रतिपदेपासून रथसप्तमीपर्यंत रोज सूर्याला अर्घ देत असतो. कारण वर्षातील हे सात आठ दिवस जरी आपण सूर्यदेवांना अर्घ दिले तरी आपल्या पा-, आपल्याला जी काही व्हिटॅमिन डी ची मात्रा भरपूर प्रमाणात मिळणार आहे ती आपल्याला वर्षभर पुरेल इतकी असते की, आणि जी उष्णता आणि ऊर्जा मिळते सूर्यनारायणापासून ती सुद्धा वर्षभर टिकेल इतकी असते. त्यामुळे ह्या सात दिवसात सूर्यनारायणाची उपासना करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता ह्या आपण ज्या काही तांब्याच्या कलशामध्ये, अ, हळदी कुंकवाचे नाम मोडून घेतले आहे, याच्यामध्ये कंठापर्यंत किंवा गळ्यापर्यंत पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर ना याच पाण्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षता घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबरीने कुठलंही एखादं फूल आणि लाल, लाल रंगाचं फूल असेल तर अतिउत्तम, नसेल तर जे कुठलं फूल असेल ते फूल घालून घ्यायचं आहे आणि थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहे. आणि याचं जे काय अर्घ्य आहे ते सूर्यदेवांना द्यायचं आहे. आणि अर्घ्य देताना सूर्यदेवांचे जे मंत्र आहेत ते म्हणायचे आहे, जसे की ओम भास्कराय नमः किंवा ओम आदित्याय नमः, या पद्धतीने एकशे आठ वेळा तरी सूर्यदेवांचं नाव आहे ते घेता आलं पाहिजे. म्हणजे आपण जसं म्हणतो जप करायचा आहे तसं सूर्यदेवांचा जप पूर्ण पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने आपण रथसप्तमीची पूजा कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.